हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तोंडलीची भाजी बनवणार आहे. हे बघा, या पद्धतीने चिरलेला आहे आणि आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि चिरून ठेवलेला आहे. बघा, कोवळी कोवळी छान कढई ठेवलेली आहे आणि एक चमच तेल टाकलेला आहे. त्या तेलामध्ये आपण आधी तोंडली फ्राय करून घेऊ. थोडं मीठ टाकायचं आहे, जास्त नाही, थोडं किंचित. आणि याला छान असं परतून घेऊ. गॅस स्लो ठेवायचा आहे. दोन मिनिट झालेला आहे परतून. आणि तुम्ही कशा पद्धतीने पण चिरू शकता. हे बघा, अशा लांब पद्धतीने चिरू शकता तोंडली. मी या पद्धतीने चिरलेला आहे. आता काढून घेऊ. झाले दोन मिनिट. याच कढईमध्ये मी एक ते दीड चमच तेल टाकलेलं आहे आणि तेल तापलं पण आपण आता मोहरी टाकू. मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. मोहरी तडतडली आहे. अर्धा चमच जिरं, जिर जिऱ्याला पण चांगलं होऊ द्यायचं आहे. आणि यामध्ये असे बारीक कट केलेले लसण आहे, दोन ते तीन पाकळ्या यामध्ये टाकून देऊ आपण. आणि गॅस स्लो ठेवायचा आहे आता. छान असं परतून घ्यायचं आहे. आणि दोन दोन मिरची आहे, याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि बारीक कट केलेला कांदा आहे, हे बघा, एक कांदा छोटा, कांद्याला पण छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये कढीपत्ता टाकू आणि थोडं हिंग, हळद टाकायची आहे थोडी, अर्धा चमच, आणि लाल तिखट. गॅस स्लोच ठेवायचं आहे. लाल तिखट आवडीनुसार घेऊ शकता. आणि धने पावडर अर्धा चमच, गरम मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घरी जे असेल ते गरम मसाला यामध्ये टाकू शकता. आणि आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस स्लो, छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता परतून झालेलं आहे. आता यामध्ये टोमॅटो ॲड करू थोडं, अर्धा अर्धाच टोमॅटो घेतला आहे मी. आणि तुम्हाला वाटत असेल नाही टाकत तर टाकायचं नाही, आवडीनुसार. याला असं छान आता परतून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर छान असं परतून घेतलं आहे मी. आणखी थोडं परतून घ्यायचं आहे. छान परतून झालेलं आहे. आता आपण तोंडली ॲड करू यामध्ये.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छान वाटते तोंडी लावायला ही भाजी. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. दोन ते तीन मिनिट झाले आहे परतून. आता थोडं थोडं आपण पाणी टाकायचं, आवश्यकता वाटली तर थोडं, जास्त नाही. आणि आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मीठ वगैरे टाकायचेच आहे. मी मसाल्यामध्येच फ्राय केला आता आणि थोडं झाकून ठेवली होती, सॉफ्ट पडून जाते. आणि जसे आपण तोंडली चिरतो त्याच पद्धतीने कांदा पण चिरायचा आहे, म्हणजे छान असं नाही तर गोळा होऊन जाते. लांब चिरले तर लांबच कांदा चिरायचा आहे. हे बघा, आणखी आता झाकण ठेवू वाफेमध्ये. यामध्ये चवीनुसार मीठ टाकू आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी झाकण ठेवू. आणखी दोन मिनिट झालेले आहे. हे बघा, सॉफ्ट सॉफ्ट झालेले आहे आपली तोंडली. आता यामध्ये आपण थोडा शेंग भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, बघा असं. आणि आणखी दोन मिनिट झाकण ठेवू, असं शिज नंतर मिक्स करू आपण. झालेलं आहे दोन मिनिट. हे बघा, आपला दाण्याचं कूट पण छान असा वाफेमध्ये झालेला आहे. आता मिक्स करून घेऊ. पावसाळ्यामध्ये वरण भात भाजी पोळी असेल तर छान असं तोंडी लावायला कामी येते आणि छानच वाटते ही भाजी, खूप छान वाटते. आता आपण शिजली का बघू. हे बघा, छान सॉफ्ट झालेले आहे. तरी आणखी एखादी मिनिट मी ठेवणार आहे. झाकण ठेवू, वाफेमध्ये लवकर होऊन जाते. आणखी दोन मिनिट झालेले आहे. हे बघा, छान सॉफ्ट झालेले आहे. आता आपण यामध्ये सांबार टाकू आणि आणखी मिक्स करू. कशी वाटली भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन गावाकडल्या रेसिपी मी करत जाईन आणि दाखवत जाईन. प्लीज मला सपोर्ट करा. खूप मेहनत घेत आहे मी. आणि झाली आता आपली रेसिपी तयार. तोंडी लावायला आणि गरम गरम भाकरीसोबत वगैरे असं खायला छान वाटते, गरमागरम. आता मी गॅस बंद करते. झाली आपली रेसिपी तयार.